हां, तर दिव्या,
हा आजी.
अ, मी तुला एक लहानपणचं माझं किस्सा सांगते. मी लहान होते, आजोबांना जेवण द्यायला जायची की नाही, तेव्हा रस्त्याने मी आपलं असं चालले होते.
हो.
तर पहिलं कसं खेडेगावात अ, असं बैलगाडी होती आणि त्या बैलगाडीत वैरण भरलेली होती आणि ते माणूस अ, ते बैलगाडी आपलं जाता जाता पुढं, पहिलं कसं होतं, असे सफाई रस्ते नव्हते, मग ते वरगळीला गाडी लागली.
हो.
तर तेव्हा एक म्हातारी चालली होती.
हो.
मग त्या पोरीला ती तिच्या संग बारकी पोरगी होती. मग त्या पोरीला बाजूला घे म्हणून ते गाडीवान म्हणत होता.
हो.
तर ते गाडीवान असं म्हणता म्हणता ते त्यांनी ते त्या म्हातारीनं ऐकलंच नाही आणि ती शेवटी ती गाडीचं चाक त्या पोरीच्या पोटावरून गेलं. पोटावरून गेल्यावर ती पोरगी खलास झाली. बारकी होती, तीन चार वर्षाची, ती मेली.
हो.
मग त्यांचं भांडण गेलं कोर्टात. कोर्टात गेल्यावर, तिथे गेल्यावर मग दोघांचे दोन वकील.
हो.
मग ते त्या त्याच्या वकिलानं काय सांगितलं त्याला की ते आधी शिकवतेत वकील, मग काय सांगितलं की त्यांनी काही जरी विचारलं त्यांच्या वकिलाने तर काहीच बोलायचं नाही, गप बसायचं, गप बसायचं. तो गप बसला आणि ते वकील विचारतोय. मग असं करता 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 शेवटी ती म्हातारी तिथं बसलेली होती की नाही खुर्चीवर, ती उठली, म्हणली, अरे हे मुडद्या, त्या दिवशी लय बोंबलत होता मोठ्या मोठ्यांदा आणि आज काय तुझी दातखीळ बसली का? हां, बोल की आता.
बरोबर आहे.
तर लगेच कोर्टाने कामकाज थांबवलं आणि सांगितलं, त्या माणसाकडून निकाल दिला आणि त्या म्हातारीला सांगितलं, तुमच्यावर तुम्हाला सजा होईल, त्या गाडीवानाला आम्ही सोडून देतो.
हो.
असं म्हणल्यावर ते लगेच निकाल त्यांच्याकडून दिला. तर तिथंच मग कोर्ट थांबलं. तर कसं वाटतंय तुला व्हिडिओ?
चांगला.
छान वाटतो ना?
हो.
हं. आपल्याला लाईक भेटते ना?
हो.
हं. मग बघा मित्रांनो, मायबाप हो, लाईक करा.